अखेर का जीवन जगते मी? का या आयुष्य भेटलं मला? आणि हे आयुष्य जगून माझ्या हातात काय येणार आहे? मी सकाळी उठल्यापासून तेच काम करते, ते रोज करत आली आहे. कदरून गेला आहे माझा जीव, कंटाळवाणं झालं आहे जीवन. शेवटी जगायचं तरी कशासाठी मी? फक्त भांडे कपडे धुण्यासाठी, साफसफाई करण्यासाठी? एवढंच असेल हे जीवन तर मला नको आहे. मला नको नाही पाहिजे असलं हे जीवन. कंटाळा आला मला या आयुष्याचा. हे असलं जर माझं जीवन असेल तर हे असं संपवलेलंच बरं, नाही लागत मला. आपण या आयुष्यात कशासाठी आहोत? आपला जन्म कशासाठी झाला आहे? आपण का जगतो आहोत? आणि आपलं या पृथ्वीतलावर येण्याचं कारण काय? या प्रश्नाची उत्तरं मला तरी नाही मिळाली. आणि नक्की उत्तर कुणाला भेटलं असेल तर त्यांनीही मला सांगावं की त्यांना काय उत्तर भेटले. आणि माझा प्रश्न हा आहे की आपण शेवटी का गुरफटून घेतो स्वतःला या अशा वेड्यावाकड्या प्रश्नांमध्ये, ज्याची उत्तरं आपल्याला पूर्ण आयुष्य जगल्यानंतरच भेटतील कदाचित. अशी तर भेटूच शकत नाही नुसता विचार करून करून. कारण मला वाटतं कोणतीही गोष्ट संपूर्ण केल्यानंतर, तिचा अनुभव घेतल्यानंतर, तिच्यावर विचारविमर्श केल्यानंतरच आपल्याला कळतं की आपण काय आपल्या हातात आलं ना, आपण का केलं, त्याचं कारण काय होतं वगैरे वगैरे, त्याच्या मागचं कारण काय, कशासाठी आलो आहे आपण या जीवन पृथ्वीतलावर, का जगतोय. शेवटी हा विचार करायचाच का? देवानं आपल्याला एक सुंदर जीवन दिलं आहे, आपल्यासाठी संपूर्ण निसर्ग बनवला आहे. हे काही कमी आहे का? नुसतं मी का आले, मी का आले, मला काय करायचं, या एवढ्याशा विचारामध्ये आपण स्वतःला एवढं गुरफटून घेतलं आहे ना की आपल्या हातात, आपल्या डोळ्यांसमोर स्वर्ग आहे, स्वर्ग, पण तरी आपण त्याचा अनुभव घेत नाही. कारण आपल्याला जे आहे, आपल्या हातात जे आहे आणि आपल्याकडे जे आहे त्याचा आनंदच घेता येत नाही. कुणी शिकवलंच नाही ना आपल्याला. शिकवायचं तरी काय, आपल्याही ध्यानात येतं कधी कधी की आपल्याकडे जे आहे त्याच्यात समाधान मानावं, आपल्याकडे जे आहे त्याचा पूर्ण परिपूर्ण आनंद घ्यावा. आपल्यालाही कळतं की कधी कधी, पण नाही, आपल्याला फक्त बिनाकामीच्या काम गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. जे कामाचं आहे, जे आपल्या भल्याचं आहे ते तर असंच वाऱ्यावर सोडून द्यायचं. फक्त जे नाही त्यासाठी झगडत बसायचं, रडत बसायचं.
वेड्यासारखा विचार करत बसायचा. अखेर अखेर काय भेटतं ह्या विचारातून की मी ह्या पृथ्वीतलावर का आहे आणि माझं आयुष्य याच्यासाठीच आहे का आणि मी का जगते जीवन? हे प्रश्न विचार करण्याचे आहेत का? बिलकुल नाही. ज्यांना एक सुंदर आयुष्य भेटले, ज्यांना आयुष्यात फक्त जीव लावणारे माणसं भेटली आहे, ज्यांना आयुष्यात कुठल्याही प्रकारचा काडीचा ताण नाही आहे, कदाचित तेच लोक असे विचार करतात, कारण त्यांच्या डोक्याला काही कामच नाही आहे. महत्त्वाच्या ठिकाणी डोकं घालायचं, विचार करायचा, असं त्यांच्याकडे नाहीच आहे ना साधन दुसरं दुसरं कुठलं. त्यांना फक्त जर त्यांचं नको ते वाईट करून घ्यायचं स्वतःच्याच हातानं, दुसरं तर काही काम नाही आहे त्यांना. मलाही एकेकाळी असेच प्रश्न पडत होते की नेमका माझा जन्म झालाच का आणि मी याच कामासाठी आहे का? पण नंतर मला हळूहळू लक्षात आलं की मला कामच नाही आहे काही. कितीतरी बायका आहेत त्यांना खूप दिवसभर खूप खूप काम करावं लागतं, दिवसभर झगडावं लागतं, अंग झिजून काम करावं लागतं. त्यांच्याकडे वेळच नसतो ना या फालतू गोष्टींचा विचार करण्यासाठी. त्याच्यामुळे त्यांचं जे काही आहे ते कामात सगळं निरचून जातं, बाकीचं राहिलेलं खाल्लं पिल्लं की झोपले. असा फालतू विचार करण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नाही आहे. आणि राहिला प्रश्न माझा, मी पण ऐकलेलंच होतं ना की सगळ्या प्रश्नांचे उत्तर गीता वाचल्यावर भेटते म्हणून. आणि गीता असती संस्कृतमध्ये, मला काही समजत नव्हतं, त्याच्यामुळे मी जी होते ट्रान्सलेटेड ती वाच ऐकली. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला उत्तर भेटलं की आपण देवाचाच अंश आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे कृष्णानं की जे पृथ्वी तलावर प्रत्येक जो आहे तो माझ्यातलाच एक अंश आहे. तो स्वतःच्या इच्छेप्रमाणे स्वतःच्या मर्जीने काहीच करत नाही. जसं मी जसं त्याच्या म्हणजे त्याच्या कर्मात असन, जसं मी ठरवलं आहे तेच पृथ्वीतलावर येऊन तो करतो आणि माझ्या इच्छेप्रमाणे त्याचा अंतही होतो. म्हणजे तो माझ्याच मुखातून निघतो. मा मी त्यासाठी जे कार्य ठरवलेलं आहे ते पृथ्वीतलावर जाऊन तो करतो आणि तो मा जेव्हा मृ मृत्युमुखी होतो तेव्हा माझ्याच मुखात येऊन समावला जातो. इतकं मोठं देवे देवाचं तोंड आहे, त्याच्यातून एवढे लोक बाहेर निघतात, एवढे लोक आत जातात.
मला तरी नाही कळले आणि पटलेलं पण नाही आहे. यात काय अर्थ आहे की आपण देवाचा अंश आहे आणि येतो देवाच्या हिशोबाने सगळं करतो आणि देवाच्या मुखातच पावतो, याला काय अर्थ आहे? गीतेतलं हे ऐकल्यानंतर मला तर काही पटलं नाही. त्याच्यानंतर माझ्या विचाराची साखळी पण काही थांबलीच नाही. शेवटी मी काही हार मानणारे नव्हते, त्याच्यामुळे मी विचार करत राहिले करत राहिले करत राहिले. पण शेवटी मला पण एक कारण दिसलं. मला असं वाटलं, आणि हे पण गीतेतच ऐकलं होतं की जे देवानंच ही सृष्टी बनवली आहे, आणि मला असं वाटतं की जर आपण देवातलाच एक अंश आहे तर मग आपण मोठ्या मनाने जगायला पाहिजे ना, ना की छोट्या मनाने की मी अशी कोण आहे, मला हे आयुष्य का भेटलं आणि मी फक्त यासाठीच आहे का? अरे बाबा, देवाने आपल्यासाठी पृथ्वी बनवली आहे, त्याच्यावर एवढं सुंदर निसर्ग बनवला आहे, उंच झाडं, छोटे छोटे झाडं, अगदी छोटे छोटे क्यूट क्यूट रोपडे, किती सुंदर बनवली आहे सृष्टी देवाने. फुलपाखरं, पक्षी, मोर बघितला का किती सुंदर आहे. आपल्याला रचना करता येईल का एवढ्या सुंदर गोष्टींची? देवानं बनवलं आहे ते कोणासाठी? माझ्यासाठी. जंगल बनवले, जंगलातले प्राणी बनवले, तेही एवढं देखणे. ससा बघितला का किती क्यूट असतो, त्याचे छोटे छोटे दात, त्याचे छोटे छोटे डोळे, त्याचे कानं, त्याचे गाजरं खाण्याचा अंदाज, कसल्या कसल्या गोष्टी बनवल्या आहेत देवाने, ते पण माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी. मला या पृथ्वीवर येऊन बोर व्हायला नको म्हणून देवाने एवढं सगळं बनवून ठेवलं आहे. या विचारात नाही आहे का माझा मोठेपणा? का मी माझं आयुष्य असं वायाला घालू की मी या जगात का आली आहे आणि माझा जगण्याचा पर्पज काय आहे? नाही माहीत मला, मला नाही भेटलं या प्रश्नाचं उत्तर. आणि आता मी विचार करून करून थकले, पागल होत चालली आहे. त्याच्यामुळं आता मला विचार सोडून द्यायचा आहे. आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आली की जगायचं तर आनंदानं, मरण येऊस तर जगायचं तर आनंदानंच जगायचं, कारण माझ्या हातात तेच आहे. समजा आपण एखाद्या ट्रिपला गेलो आणि तिथं गेल्यानंतर आपण फक्त गेलो, बोर बोर नुसतं ट्रॅफिकचं, वाटेत असलेला खराब वातावरणाचं, महागड्या हॉटेलचं, नुसतं वाईट साईटच बोलत गेलो, वाईट साईट बोलत आलो, तर एवढे पैसे खर्चून ज जे पैसे आपण आपल्या आनंद खरेदी करण्यासाठी आपण कमावलेत ते पैसे खर्चून जायचं आणि आनंद न घेताच वापस यायचं, त्याला काय अर्थ आहे? म्हणजे माझे मी पैसे खर्चले, एवढे लांब गेले, तिथून फिरून आले, त्या व्ह्यू पॉईंटचा मी आनंदही घेतला नाही. महागड्या मग हॉटेलमध्ये जेवायला गेले, पण तिथल्या महागपणावरच माझं जास्त चिंतन झालं. मला माझ्या ताटात काय आहे, त्याचा स्वाद कसा आहे, ते सगळं बिना अनुभवल्याचंच मी नुसतं खराब मनाने जर गेले आणि वापस आले तर माझ्या हातात काहीच नाही आलं. तसंच आयुष्याचं असेल कदाचित. तुम्हाला काय वाटतं तुम्हीही सांगा, माझंच म्हणून काय फायदा. मला असं वाटतं की जर आपल्याला देवानं या पृथ्वीवर पाठवलं आहे, देवानं नका पाठवू, पण आपला जन्म झालाच आहे, तर आनंद घेत घेत, आनंद देत देत जीवन संपवूया ना, जीवन जगूया. इतकं पण अवघड नाही आहे जीवन जगणं. आपल्याकडे दोन हात आहे, दोन पाय आहे, दोन डोळे आहे, दोन कान आहे, सगळं काही टकाटक शरीर आहे आपलं. एखाद्या देवस्थानावर जाऊन बघा कसले कसले लोक असतात तिथे. एक हात नाही आहे, पाय नाही आहे, लुळे आहेत, पांगळे आहेत, पण तरीही जगासाठी जगण्यासाठी धडपडतायत. आणि आपण काम नाही, धाम नाही, कसली चिंता नाही, घोर नाही जीवाला, आणि बसले डोक्याला हात लावून की काय पर्पज आहे माझा जगण्याचा, कशाला आले मी या पृथ्वीतलावर. काय झिरो झिरो आहात तुम्ही. जर असा विचार जर करत असाल आणि असाच विचार करत करत जर तुम्ही जगत असाल तर काही येणार नाही आहे हातामध्ये, तुम्हाला सुधरावंच लागेल. कारण हे जीवन फक्त आनंद घेण्यासाठी आहे. आपण जर आनंद घेण्याचं निवडलं तर आपल्याला आनंद भेटेल, दुःखात राहण्याचं निवडलं तर दुःखच भेटेल. त्याच्यामुळे हे जीवन एकदाच भेटतं, तर जगून घ्या, आनंद लुटत राहा, आनंद देत राहा.